Ganpati Bappa मंगल मूर्ती.
हॅलो गाईज, मी प्रणाली घोलप तर स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही जात आहोत अंगणेवाडीतील भराडी देवीचं दर्शन घेण्यासाठी. तर मला खूप लोकांनी असं सांगितलं की कोकणला जर तुम्ही गेलात तर भराडी देवी अंगणेवाडीचं दर्शन नक्की घ्या, कारण ते जागृत देवस्थान आहे आणि नवसाला पावणारीसुद्धा देवी आहे. आणि इकडे फेब्रुवारीमध्ये जत्रासुद्धा असते. त्याची जी काही छोटी इन्फॉर्मेशन असेल ती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा.
तर आमचं फर्स्ट लोकेशन आहे अंगणेवाडी. आता आम्ही चाललोय अंगणेवाडीला. तर आता अजून 20 ते 25 मिनिटात आम्ही अंगणेवाडीला पोहोचणार आहोत. तर तिकडचं मी तुम्हाला पूर्ण व्ह्यू दाखवते. अंगणेवाडी ही नवसाला पावणारी देवी आहे असं बोललं जातं. तर आता आपण बघूया की काय काय आहे आणि किती इन्फॉर्मेशन आपल्याला तिथे जाऊन भेटते ते आपण बघूया आता थोड्याच वेळात.
नेटवर्क गेलं.
दक्षिण कोकणची काशी म्हणून ओळखले जाणारे हे अंगणेवाडीचं भराडी देवीचं मंदिर खूप जागृत देवस्थान आहे. अंगणेवाडीचं मंदिर खूप प्रसिद्ध आहे. तसेच जेव्हा इथे यात्रा असते तेव्हा लाखोंमध्ये भक्त येतात इथे दर्शनासाठी. कर्नाटका, गोवा आणि अशा वेगवेगळ्या ठिकाणाहून दर्शन घेण्यासाठी इथे भक्त येत असतात. आणि फायनली आता आपण इथे पोहोचतो आहोत. आपला हा बोर्ड आपल्याला इथे दिसतोय. इकडनं आपण आतमध्ये गेलं की आपल्याला इथे आता आईचं मंदिर दिसतंय.
हे जे आपल्याला दिसतंय ते भराडी देवीचं मंदिर आहे, म्हणजेच अंगणेवाडीचं बोललं जातं आपण त्याला. तर ती देवी नवसाला पावते आणि खूप लोक इकडे येतात. म्हणजे जेव्हा यात्रा असते, जत्रा असते त्यांची, तेव्हा खूप लोक येतात इकडे नवस बोलण्यासाठी आणि खूप लाखोंमध्ये पब्लिक असते इथे, खूप गर्दी असते. तर फेब्रुवारीमध्ये असते ती यात्रा, तर तुम्ही नक्कीच इकडे येऊ शकता. छान आहे मंदिर, पुढे जाऊन मी तुम्हाला दाखवते.
आपण आतमध्ये एंट्री केली की आपल्याला सुंदर असं भराडी देवी आईचं मंदिर बघायला भेटतंय. सुंदर इथे नक्षीकाम केलेलं आहे, तर ते मी तुम्हाला आता पुढे व्हिडिओतून दाखवणारच आहे. हे बघा, सुंदर असं मंदिराचं नक्षीकाम इथे केलेलं आहे. आणि आता इथे आत्ताच इकडे यात्रा होऊन गेली म्हणून तिकडचा अजून सेटअपसुद्धा काढलेला नाही आहे. तर चला तर जाऊया आता आपण दर्शनासाठी आतमध्ये. आपण आतमध्ये एंट्री केली की आपल्याला इथे सुंदर असं नक्षीकाम बघायला भेटतं मंदिराचं. खूप सुंदर असं त्यांनी इथे कोरीवकाम केलेलं आहे, आपण इकडे बघू शकतो.
आपल्याला आतमध्ये व्हिडिओ काढण्यास मनाई आहे, म्हणून मी तुम्हाला बाहेरनंच मंदिराचं रूप दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. असं म्हटलं जातं की अंगणेवाडीच्या भरडावर ही स्वयंभू पाषाणरूपी देवी प्रकटली, म्हणून तिला भराडी देवी असं म्हटलं जातं. अंगणेवाडीची आई भराडी देवी हिला देवी सातेरी आणि देवी माऊलीचं तिसरं रूप मानलं जातं. तसेच तुळजापूरच्या आई भवानीचा अंश असल्याचं सुद्धा म्हटलं जातं.
त्यांनी इथे फ्रेम केली आहे, मस्त मंदिराचं हे रूप लावलेलं आहे. सेम मंदिर आहे हे.
तुम्हाला जर व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you so much.